स्वप्नांना दे पंख नवे, घराला दे रूप नवे.
लाईव्ह मराठीच्या वाचकांना फर्निचर खरेदीवर खास 35% डिस्काउंट. सर्व प्रकारच्या फर्निचरसाठी एकमेव विश्वसनीय दालन बाचुळकर फर्निचर. गडहिंग्लज शहराची आज हद्दवाढ घोषित करण्यात आली. यानंतर गडहिंग्लज येथील दसरा चौकात भाजप आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करून जल्लोष साजरा केला. यावेळी या मुद्द्यावर श्रेयवाद रंगल्याने वातावरण काही काळ तणावपूर्ण बनले.
जनता पार्टीचा झाली रे झाली.
कुणी केले? कुणी केले? आमदार मुश्रीफ साहेबांचा.
कुणी केले?
मुश्रीफ साहेब तुम आगे बढ़ो, मुश्रीफ साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
गेली 70 वर्षे नगरपालिकेची हद्दवाढ जी प्रलंबित होती, माननीय चंद्रकांतदादा पाटील, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि तुमचे आमचे लाडके नेते माननीय समरजित दादा यांच्या प्रयत्नातून गडहिंग्लज नगरपालिकेची 70 वर्षाचे पेंडिंग असणारा हद्दवाढीचा प्रश्न मार्गी लावलेला आहे. हा प्रश्न फक्त समरजित दादांनी मार्गी लावला आहे. त्यामुळं गडहिंग्लज नगरपालिका असेल, बडेचवाडी ग्रामपंचायत असेल, सगळ्यांच्या वतीनं आम्ही समरजित दादा यांचं आज इथं अभिनंदन करत आहोत.
गडहिंग्लज शहर हद्दवाढीचा प्रश्न गेली अनेक वर्षे प्रलंबित होता. या प्रश्नाचा पाठपुरावा अनेक वर्षापासून आमदार हसन मुश्रीफ साहेब करत आहेत. स्वतः मंत्री महोदय असताना सुद्धा त्यांनी गडहिंग्लज शहर हद्दवाढ व्हावी याकरिता नगरपालिकेचा जो प्रस्ताव आहे तो मंत्रालयापर्यंत पोहोचवण्याचा सातत्याने प्रयत्न केलेला आहे आणि सातत्याने त्याचा पाठपुरावा सुद्धा आमदार हसन मुश्रीफ साहेबांनी केलेला आहे. आणि अगदी आचारसंहिता लागण्यापूर्वी सुद्धा मुख्यमंत्री महोदयांना स्वतः जातीनिशी भेटून एकदा नव्हे दोनदा आणि यापूर्वी तर अनेक वेळा स्वतः मुश्रीफ साहेब मंत्रालयामध्ये मुख्यमंत्र्यांच्या सोबत अनेक बैठका घेतलेल्या आहेत. त्या बैठकामध्ये आणि त्यामुळे गडहिंग्लज शहराची हद्दवाढ झालेली आहे. यामध्ये कुणी श्रेय घेण्याचा जर प्रयत्न करत असेल ते चुकीचं आहे. यामध्ये हद्दवाढ कृती समिती, सर्व पक्षीय बाकीचे लोक आणि खास करून आमदार हसन मुश्रीफ साहेबांनी केलेले प्रयत्न, त्यांचा असलेला सिंहाचा वाटा, यामुळेच खऱ्या अर्थाने गडहिंग्लज शहराची हद्दवाढ झालेली आहे.
लाईव्ह मराठीसाठी नितीन मोरे, गडहिंग्लज.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.